ज्यावेळेस मोहिते पाटील घराण्यातून कोणीही त्या ठिकाणी धवलदादा का असना, भैया असू द्या, रणजितदादा असू द्या, संग्रामांना असू द्या, यांच्यापासून कुठल्याही व्यक्तीने एकाने फक्त सांगू आपल्या गावावर आलंय त्यावेळेस आपला शब्द आहे, गावची जनता सातपुतेला गावात काय आपल्या ह्या जिल्ह्यात ठेवणार नाही.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता अकलूज येथील विजय चौकामध्ये आहोत आणि आपल्याबरोबर निवडणूक 2025च्या अनुषंगाने एक सामान्य अकलूजकर म्हणून एक नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार, मी देवीदास श्रीरंग भोसले.
काय आता तुमच्या गावात ग्रामपंचायत नंतर पहिल्यांदाच नगर परिषदेची निवडणूक लागली, काय एकूणच प्रचाराची रणनीती? मोहिते पाटील परिवार इकडे बाजूला आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून भारतीय जनता पार्टी मैदानात आहे, परत इकडे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे धवलदादाच्या माध्यमातून त्यांचा प्रयत्न चालू आहे. कसं अकलूजची निवडणूक कशी बघताय तुम्ही?
हे अकलूजकर कसं आहे माहिती आहे का, अकलूजकरची लोक फक्त जी कामाला विकासाला महत्व देतात, पुण्या कुठल्या बापक्याला आणि ह्याला येऊन काय ते हे करत नाही, आपलं पाणी घालत नाही तिथं. आतापर्यंत मोहिते पाटलांनी इतका इथे विकास केलेला ना की त्यांची ते फक्त त्यांच्या फक्त बोलण्यावर जायचं नाही की बाबा ह्यांनी हे केलं नाही ते केलं नाही, हे चुकीचं आहे सगळं रामभाऊचं. सगळं रामभाऊ सातपुते जे बोलतात ना सगळं सगळं चुकीचं आहे. त्यांनी आतापर्यंत जे मांडलेले सगळे मुद्दे ना, मी त्याला एक चॅलेंज करतो आता सध्या की त्यांनी विजय चौकात येऊन बसायचं आणि आमच्यातला मग एखादा कार्यकर्ता येऊन बसायचा, त्यांनी सांगितलेले मुद्दे ना आमचे मुद्दे फक्त खरोखर आहेत का बघायचे, फक्त तेवढी करायचे.
का बरं पण रामभाऊला आपण 19ला निवडून दिलं, त्यांनी अकलूजकरांनी पण तुम्ही पण मतदान केलंय, पण आता अचानकच म्हणतात की विकासच झाला नाही, विकासच झाला नाही, नक्की काय बघायचं कसं आम्ही या गोष्टी?
रामभाऊला एक महत्वाचा पहिला प्रश्न आहे, तुला आमदार हे विजयसिंह मोहिते पाटलांनी एका रात्रीत केलाय, ती पण त्या लोकांनी तुला मतदान कशा पायी केलं? मोहिते पाटील आहेत म्हणून तुला मतदान केलंय की तुझ्या वैयक्तिक एकट्याच्या कारणापायी तू मतदान आमदार झालेला नाही की देवेंद्र फडणवीसच्या ह्याच्यावर झालेला नाही. फक्त तू विजयसिंह मोहिते पाटील, मोहिते पाटील परिवार, धैर्यशील मोहिते पाटील यांच्या सांगण्यावरून एका रात्रीत तू आमदार झालेला आहे.
आता निवडणूक लागली, आता परवा 2 तारखेला मतदान आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जयाभाऊ पण अकलूजमध्ये त्यांच्या फेऱ्या वाढलेल्या आहेत, रामभाऊ सातपुते आहेत. कसं एकूण तुम्ही एक सामान्य अकलूजकर म्हणून कसं या निवडणुकीला सामोरं जाणार आहे?
आता परवा दिवशी एक त्यांची सभा झाली चौकात, आमच्यातले नगराध्यक्ष कलेक्टर साहेब त्यांची सून उभा केली त्यांनी. ते कलेक्टर साहेबांनी काय सांगितलं की हे 35 वर्षात मोहिते पाटलाने इथं ही आणायला नाही पाहिजे, स्विमिंग टँक फुल आणायला नाही पाहिजे, नंतर ते वेस्टी स्टँड पलीकडल्या साईडला नाही पाहिजे. कलेक्टर साहेबांनी 35 वर्षात अकलूजमध्ये काय केलंय फक्त कलेक्टर साहेबांनी पहिल्यांदा सांगावं. 35 वर्ष ते कलेक्टर साहेब होते कुठं?
अकलूजच्या कुठल्या विजय एखाद्या विजय चौकातला जे माणूस असतो ना, त्या माणसाचं काम केलं हे अकलूज कलेक्टर साहेबांनी, त्यांनी दाखवून द्यावं की आमच्या गावात विजय चौकात गणपती मंडळ आहे, विजय शिवरत्न गणेशोत्सव मंडळ, त्यांचा पुतण्या त्या मंडळाचा सरचिटणीस आहे, खजिनदार आहे. त्यांनी फक्त विचारावे त्या कलेक्टर साहेबाची अकला शिवरत्न गणपतीला वर्गणी किती आहे. त्यांनी
म्हणजे चालूचे जे नगराध्यक्ष आहेत त्यांचे
हा पूजाताई कोतमिरे सासरे कलेक्टर आहेत,
सासरे जे आहेत गणपतीच्या मंडळाला वगैरे वगैरे दिली नाही का?
अजून 35 वर्षात त्यांचा एक रुपया नाही तिथं अजूनपर्यंत. आणि अकलूजच्या कुठल्याच व्यक्तीला त्यांच्या आतापर्यंत कसलीच मदत नाही. त्या 35 वर्षात कुठल्या अकलूजच्या व्यक्तीला भेटले बी नाही ते अजूनपर्यंत.
परंतु आता ते भारतीय जनता पार्टी हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे, त्या पक्षाकडून उभा राहिले, त्यांना आता पुढे विकास करायचा असेल.
अहो मी काय म्हणतो माहित आहे का, आता तुम्ही उभा राहिला म्हणून हे बोलताय, ह्याच्या आधी का बोलला नव्हता, ह्याच्या आधी का विकास केला नाही त्यांनी, ह्याच्या आधी का मोहिते पाटला राहून जात होते. आता कसं आहे, भाजपचं एकच कृत्य आहे की माणसावर दबाव टाकणे, त्यांना आमच्या आपल्याकडे घेणे आणि आपण प्रगती करतो हे दाखवणे, हे त्यांचं फक्त कृत्य चालू आहे सध्या सध्या ती.
खरं तर अकलूज हे तुमचं गाव आहे, अकलूज हे मोहिते पाटलांचं गाव आहे, अकलूज हे धवलसिंह मोहिते पाटलांचं गाव आहे आणि अकलूज हे माने पाटलांचं पण गाव आहे. आता माने पाटील राम सातपुतेंबरोबर आहे, मग ही कसं कसं एकदम निवडणुकीमध्ये कसं घडेल काय?
आता कसं आहे माहिती आहे का, फत्तेसिंह व्यंकटराव माने पाटील हे वैयक्तिक शिवरत्न गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष होते. त्यावेळेस शिवरत्न गणपतीच्या मंडळातले पूर्ण सदस्य बोलवून घ्यायचे. तुम्ही ते सध्या सगळे सत्य सांगतो त्यांच्या पुढे. त्यांच्याकडे सध्या गणपतीचे 3.75 लाख रुपये आहेत. 2000 त्यांनी 2018 का 19ला पैसे घेतले ते 3.75 लाख रुपये गणपती त्याच्याकडे आहेत आणि 25 ते 30 तोळे सोनं गणपतीच्या गळ्यातलं त्या फत्तेसिंह व्यंकटराव माने पाटलाकडे आहे. त्याला 10 ते 25 वेळा, 25 ते 30 वेळा पोरांनी मागितलं, पण त्या पोरांना त्यांनी एक रुपया सुद्धा दिला नाही, सोनं दिलं नाही, तुमचं माझ्याकडे नाही म्हणून हे डायरेक्ट असं बोलतो शब्द वापरतात. आणि वैयक्तिक ह्याला जबाबदार आणि माहिती असलेला माणूस हे आता जे कलेक्टर आहेत, आमचे हे उभा राहिलेले काय म्हणतात नगराध्यक्ष उभा राहिले पूजाताई, त्यांचा चुलत दीर कुतमेरे, आपला काय त्याचं नाव समीर कुतमेरे, हे त्याला सुद्धा माहित आहे की त्याच्याकडे पैसे आहेत का नाही ते. हे भाजपचे लोक अशी करते ते. मग आता जर त्यांना जर वाटत होतं की आपल्या यांना निवडून द्यावा, काय करावं माने पाटलाला एक सुख, अहो लांब कशाला, माझ्याच प्रभागमध्ये उभा राहिलेला आता काय ते त्याचं नाव बी येत नाही, 5 वर्षांना एकदा येतो ते आमच्या इथं पेटाला, सुजय माने पाटील. अहो त्याला आता जर गेलं ना तर नंतर 5 वर्षांनी येत होती. अजून आम्हाला माहित नाही ते उमेदवार कोण आहे ते, अजून सुद्धा उमेदवार आम्हाला माहित नाही कुठला आहे ते.
खरं तर यांनी महत्वाची बाब सांगितलेली आहे. विजय चौकातील गणेश मंडळाचे 4.75 लाख रुपये, सॉरी 3.75 लाख रुपये हे
3.75 आणि 25 ते 30 सोनं, तोळं सोनं.
फत्तेसिंह माने पाटील यांच्याकडे आहेत आणि मंडळाचे पदाधिकारी मागाय गेल्यानंतर ते देत नाहीत. मग म्हणजे देवाच्या गणेशाचे जर पैसे तुम्ही देत नसाल तर विकास कसं करणार?
तर विकास कसं करणार तुम्ही?
खरं तर हे तुम्ही मोठा खुलासा केलेला आहे आणि आता ते भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तिकडून प्रचार वगैरे करतात. काय त्यांना त्यांना यश येईल असं वाटतंय का तुम्हाला?
अहो कसं आहे, ह्या अकलूजकरांना फक्त पहिल्यापासून सवय लागून गेलेली आहे. त्यावेळेस माझा जन्म सुद्धा नव्हता एवढं मोहिते पाटलांनी त्यांना इथं कार्य केलेलं आहे, इथं कार्य. आणि या अकलूजवाल्याला सवय कशी आहे की विकास, विकास ही महत्वाचा आहे. आणि ह्यांनी कसं आहे, मोहिते पाटील म्हणजे ही विकासाची हे आहे हो, नदी आहे हो ही. आतापर्यंत मोहिते पाटलांनी दिलं का असं काय दिलेलं असं नाही, नाही सगळं आणून दिलेलं मोहिते पाटलांनी इथं. फक्त ह्यांचं कसं आहे, लोकाला रात्रीच्या टायमिंगला चोरी चोरी पैसे देऊन मतदान मागणे आणि विकास केल्यामध्ये दाखवणे.
आता अकलूजमध्ये जर पैसे वाटप वगैरे होईल असं वाटतंय का तुम्हाला?
अहो त्यांना दुसरा मुद्दाच नाही, पैशावर मतदान विकत घेणे हे त्यांचा मुद्दा आहे फक्त, दुसरा काहीच नाही. हे माने पाटील हे आता भाजपचे लोक आहेत, पैशावर फक्त मतदान घेतात आणि मोहिते पाटलाकडे फक्त विकासावर मतदान आहे.
पाठीमागच्या एक 6-7 महिन्यापासून मोहिते पाटील कुटुंबावर माझ्या आमदार राम सातपुते याच्या वतीनं टीका होते. एक तुम्ही अकलूजकर म्हणून कसं वाटतं तुम्हाला ही टीका झाली?
आता कसं आहे, आम्हाला त्याचं उत्तर समोर समोर देता आलं असतं, पण आम्हाला मोहिते पाटलांनी ते संस्कार दिलेले नाहीत. मोहिते पाटलांनी काय सांगितलंय, आम्हाला त्यांनी चप्पल मारू द्या, आम्ही शांत बसा, कार्यकर्त्यांनी काय बोलायचं नाही. मग त्यावेळेस मोहिते पाटलाची संस्कृती बिघडली असती ना, त्यांनी सांगितलं असतं तुमच्या तुमच्या मनाने काय करा, त्यावेळेस ती राम सातपुते काय ती सभा बी काय करू शकणार असता इथं.
परवा तुमच्या वाड्यातली एक सभा झाली, त्यावेळेस खासदार धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले की ज्यावेळेस गावावर येईल त्यावेळेस आम्ही सगळे उतरायची वेळ बघू नका. कसं म्हणजे कसं ह्या वक्तव्याकडे कसं बघायचं?
ज्यावेळेस मोहिते पाटील घराण्यातून कोणीही त्या ठिकाणी धवलदादा का असना, भैया असू द्या, रणजितदादा असू द्या, संग्रामांना असू द्या, ह्यांच्यापासून कुठल्याही व्यक्तीने एकाने फक्त सांगू आपल्या गावावर आले त्यावेळेस आपला शब्द आहे, गावची जनता सातपुतेला गावात काय आपल्या ह्या जिल्ह्यात ठेवणार नाही.
ते परवा असंही म्हणले की लय गावात गुंडाराज आहे, डॉक्टर भ्यायला लागलेत, व्यापारी भ्यायला लागलेत, अकलूजमध्ये मोहिते पाटलाची दहशत आहे. एक अकलूजकर म्हणून काय सांगताल आम्हाला?
आता ही दहशत जर असली असती तर ही प्रत्येक गल्लीतने फिरली असते का? प्रत्येक गल्लीत पॉम्पलेट देते, 2-2 मिनिटं 5-5 मिनिटं अख्ख्या गल्लीतले लोक, आमच्या मोहिते पाटलांनी शिकवली संस्कृती आहे, अख्ख्या गल्लीतल्या लोकांनी बाया आई भावानी माझ्या आई बहिणींनी त्यांनी काय केलेलं माहिती आहे, त्यांना फक्त कुकू लावून त्यांचा सत्कारच केलेला आहे, त्यांचा अपमान केलेला नाही आतापर्यंत. ही संस्कृती आमच्या मोहिते पाटलांनी आम्हाला शिकवलेली आहे. कुठला बी आला तर त्याला तांब्याभर पाणी देणे, ते तो साखर देऊन ते तोंड गोड करणे, आम्हाला ती सवयच आहे पहिल्यापासून.
आता 3 तारखेला अकलूज नगर परिषदेचा निकाल आहे.
ते म्हणतात की आम्हाला अकलूजचा विकास करायचा आहे, 3 तारखेला निकाल लागणार आहे. हे निकाल कसा असणार आहे?
अहो, सरळ सरळच आहे. 26 नगराध्यक्ष 27 हे मोहिते पाटील पूर्ण टोटली निवडून येणार. ते नगरसेवक 26 मोहिते पाटलाची येणार आणि 27 नगरसेवक सुद्धा लालासाहेब आटगळ्याची मंडळी, रेश्मा लालासाहेब आटगळे ही मोहिते पाटलाचीच येणार आहे आणि गुलाल ही मोहिते पाटलाचा असणार आहे.
तर हे होते अकलूज येथील एक सामान्य नागरिक आहेत. आपण मुलाखती अनेक पुढाऱ्यांच्या, नेत्यांच्या, उमेदवारांच्या घेतोय. एक सामान्य अकलूजकर म्हणून मी यांच्याबरोबर चर्चा केली. आता त्यांनी अनेक खुलासे केले. भारतीय जनता पार्टी बरोबर जे आता फतेसिंह माने पाटील आहेत त्यांच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे की गणेश मंडळाचे पैसे दिले नाहीत. तसेच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी आता सांगितलेलं आहे की पैशाचा वापर होईल, मोठे मोठे आश्वासनं दिली जातील. अकलूजमध्ये दहशतवाद आहे का, ते एक सामान्य अकलूजकर म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता आपण एकच बघायचं आहे, येणाऱ्या 3 तारखेला हे अकलूजकर मोहिते पाटील यांच्या बरोबर उभा राहतात का, का भारतीय जनता पार्टीच्या बरोबरच जातात, हे आपल्याला बघायचं आहे. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.